नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकहिंदच्या संपादकीयचा आजचा विषय आहे विधानसभेच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्र लढवणार. आज महाविकास आघाडीची संयुक्तपणे एक पत्रकार परिषद झाली यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये. तिन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये शिवसेनेचे ठाकरे गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शरदचंद्र पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, त्याचबरोबर काँग्रेसतर्फे बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, शिवसेनेचे संजय राऊत, जितेंद्र आव्हाड आणि बरेच मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. संयुक्तपणे पहिलीच पत्रकार परिषद झाली. पहिली म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ही संयुक्तपणे एकत्रपणे अशी पहिली पत्रकार परिषद होती. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सुरुवातीला महाविकास आघाडीला देशामध्ये आणि राज्यामध्ये जे काही संख्याबळ मिळालं, महाराष्ट्रामध्ये विशेषतः एकूण जितकी राज्य या देशामध्ये आहेत त्या देशामधल्या राज्यांमध्ये सर्वात जास्त खासदार जर निवडून कोणाचे महाविकास आघाडीचे किंवा इंडिया आघाडीचे आले असतील तर ते महाराष्ट्रामध्ये आले आणि त्याच्यामुळे जनतेचे आभार मानण्याचं काम या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलं. त्याचबरोबर आघाडीच्या सोबत असलेले म्हणजे या तीन पक्षांच्या सोबत असलेले इतर जे काही राजकीय मित्रपक्ष होते, विविध राजकीय संघटना होत्या, या सर्व संघटनांचा आणि मीडियाचा सुद्धा आभार मानण्याचं काम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलं. यामध्ये विशेषतः त्यांनी निर्भय बनो जी संघटना होती, या संघटनेने संविधान बचावाची मोहीम हाती घेतली आणि त्याचा कशा पद्धतीनं महाविकास आघाडीला फायदा झाला याबद्दलही विश्वंभर चौधरी, आसिम सरोदे, निखिल वागळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा आभार या ठिकाणी मानण्यात आलं. ही सगळी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आगामी विधानसभा निवडणुका कशा पद्धतीनं लढवल्या जाणार आहेत या संदर्भामध्ये विशेषतः तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीमध्ये एकत्र येऊन विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. आणि या संदर्भामध्ये विविध प्रश्नांचं उत्तर देत असताना कोण मोठा कोण छोटा या संदर्भामध्ये काही प्रश्न विचारले गेले. मात्र या ठिकाणी या वादामध्ये न पडता ज्यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी आम्ही सर्वात मोठ्या जास्त जागा जिंकल्यामुळे आम्ही मोठे भाऊ असल्याचा वक्तव्य केलं होतं आणि त्याला काउंटर करण्याचं काम संजय राऊत यांनी केलं होतं. मात्र या संदर्भामध्ये कोण मोठा कोण लहान या वादामध्ये न पडता आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकण्याचे चान्सेस कोणत्या उमेदवाराला आहेत, मग तो कोणत्याही पक्षाचा असो याचा विचार न करता तो जर जिंकत असेल तर ती जागा कोणाची आहे किंवा कोणाला दिली पाहिजे याचा विचार न करता ज्याची ताकद जास्त आहे, जो जिंकू शकतो अशाच उमेदवाराला पुढं करण्यात येईल अशा पद्धतीचं तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी ठासून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला 2 दिवसापूर्वी एक आपण संपादकीय केलं होतं की बहुतेक सर्व पक्ष स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार अशा पद्धतीची तयारी जशी ठाकरे गटानं केली होती, भारतीय जनता पार्टीने केली होती. मात्र आजच्या पत्रकार परिषदेमध्ये तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन महाविकास आघाडी एकत्रपणे विधानसभा निवडणुका लढवणार अशा पद्धतीचं जाहीर केलेलं आहे. आणि हे सगळं जाहीर करत असताना जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर कशा पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला फायदा झाला तेच मुद्दे पुढे जाऊन ते मुद्दे काउंटर करण्याचं काम आणि त्या मुद्द्यांवर निवडणुका जिंकण्याचं किंवा निवडणुका लढवण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तिन्ही पक्ष अगदी ताकदीनं या निवडणुका लढवणार आहेत आणि यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला लीड मिळालेला आहे ते लीड अधिक कशा पद्धतीनं वाढवता येतील, कोणते मुद्दे आपण घेऊ शकलो नाहीत किंवा कोणते मुद्दे अजून पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घेतले पाहिजेत आणि महायुतीचं जे सरकार आहे हे सरकार कसं निकम्म आहे, केंद्रातलं सरकार कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीचे मेसेज किंवा धार्मिक आणि जातीयवाद निर्माण करण्याचं काम करत आहे यावर सुद्धा फोकस करण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून करण्यात येणार आहे. त्याच्यामुळं काही आणखीन मुद्दे, नवीन मुद्दे घेण्याचा विषय महाविकास आघाडीच्या माध्यमातून होतोय आणि त्याचबरोबर कोणत्याही परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार आणायचं. आज लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनाचा जर विचार केला तर आजच्या घडीला महाविकास आघाडीचा विजय 100% आहे. मात्र तो विजय अधिक चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, कारण साधारणपणे 180 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला लीड दिसतोय आणि भारतीय जनता पार्टीचं मत असं आहे की मतांच्या टक्केवारीमध्ये फार मोठा फरक नाही, 0.3% फरक पडलेला आहे आणि तो जर आपण काउंटर केला किंवा त्या पद्धतीनं आपण जे काम केलेलं आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला तर आपण महाविकास आघाडीच्या पुढे जाऊ शकतो. तर त्याही दृष्टिकोनातून महाविकास आघाडी आणखीन वेगवेगळे मुद्दे घेऊन ही मतांची संख्या आहे ही संख्या कशी आपल्याला वाढवता येईल या दृष्टिकोनातून विचार करणार आहे आणि त्यामुळे मतांची विभागणी होऊ नये आणि आपण ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये यशस्वी झालेलो आहे तर तोच फॉर्म्युला कायम ठेवून आणि जो जिंकणार आहे तो उमेदवार कोणत्या पार्टीचा याचा विचार न करता जिंकणाऱ्या उमेदवाराला आपण संधी द्यावी अशा पद्धतीचा निर्णय महाविकास आघाडीच्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीच्या चर्चा सध्या गेल्या 4-5 दिवसापासून होत होत्या, त्या चर्चेला कदाचित या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पूर्णविराम देण्याचं काम महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांनी आणि घटक पक्षांनी घेतल्याचं दिसतंय. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये ज्या 4-5 महिन्यामध्ये निवडणुका येऊ पाहतात, तर त्या विधानसभेच्या निवडणुका महाविकास आघाडी स्वबळावर न लढवता एकत्रपणे संयुक्तपणे लढण्याचा निर्णयापर्यंत आलेली आहे. आणि जर असं झालं आणि महायुती जर वेगवेगळ्या पद्धतीने लढले तर मात्र एक हाती सत्ता महाविकास आघाडीची येऊ शकते. मात्र महाविकास आघाडी आणि महायुती अशा पद्धतीनं जर लढत झाली तर मात्र काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. आणि त्यामध्ये महाविकास आघाडीला, महायुतीला, भारतीय जनता पार्टीला, शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला कशा पद्धतीने काउंटर करता येईल, त्यांचे कोणते मुद्दे आपल्याला जे लोकांसाठी घातक आहेत त्या मुद्द्यांवर कशा पद्धतीने फोकस करता येईल यावर सुद्धा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून चर्चा झाली. यापुढे पुन्हा वेगवेगळ्या स्तरावर एकत्र येऊन आपली पुढची रणनीती ठरवण्याचं सुद्धा या तिन्ही पक्षांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे एक मात्र नक्की झालेलं आहे की येणारी विधानसभा निवडणुका या महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रपणे लढण्याचा निर्णय या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून झाल्याचं सध्या तरी दिसत आहे.